Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. 8 महिन्यांआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनावरण केलेला पुतळा 26 ऑगस्ट रोजी कोसळला आणि महाराष्ट्रात संतापाची लाट पाहायला मिळत आहे. महाविकास आघाडीकडून मुंबईत जोडे मारो आंदोलन केलं जात आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वात आंदोलन केलं जात आहे. महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आणि तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. पालम शहरात पालम ते लोहा रोडवरील फारुखी कॉम्प्लेक्समधील शाहीन ऑटोमोबाईल्स दुकानात शॉर्ट सर्किटने आग लागून 20 ते 23 लाखाचे नुकसान झाल्याची घटना दिनांक 29 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या सुमारास घडली. या दुर्घटनेमध्ये दुकानातील स्पेअर पार्टसह दुचाकीच्या बॅटरीचे 50 नग व नगदी काउंटर कॅश 13,000 रुपये इत्यादी अंदाजे एकूण 20 ते 23 लाख रुपयाचे सामान जळून खाक झाले आहे. पोलीस निरीक्षक थोरात यांच्या आदेशाने अकस्मात जळतीत दाखल करून पुढील चौकशीसाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक मुंडे यांच्याकडे तपास दिला आहे. चंद्रपूर शहरात जागृती मशाल मंचाद्वारे भव्य मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीची सुरुवात गांधी चौकातून सुरू करण्यात आली. रॅलीमध्ये महिलांच्या हातात धगधगती मशाल होती. प्रियदर्शनी इंदिरा गांधी चौकात पोहोचत उपस्थित नागरिक व महिलांनी सुरक्षतेची शपथ घेतली. यावेळी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी आपली प्रतिक्रिया देत असताना राज्यात आम्ही शक्ती कायदा अस्तित्वात आणला, मात्र अद्यापही तो कायदा लागू झाला नाही. तो कायदा लागू करावा अशी मागणी यावेळी केली. आतापर्यंत आपण गुड टच बॅड टच, सायंकाळी लवकर घरी यावं हे ज्ञान फक्त मुलींना दिलं, मात्र आता हे सर्व मुलांना पण सांगणे गरजेचे आहे, तेव्हाच समाजात खरीच जनजागृती होणार, अशी प्रतिक्रिया जागृती मशाल मंच सदस्य अश्विनी खोब्रागडे यांनी दिली आहे. मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला असल्याने सरकारविरोधात महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन केले जाणार आहे. तर नवी मुंबईत या घटनेचा निषेध म्हणून भाजपानेही आंदोलन सुरू केले आहे. नवी मुंबईत आज अध्यक्ष संदीप नाईक यांच्या नेतृत्वात वाशीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गणेशोत्सव अगदी 5 दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच मुंबई हायकोर्टाने पीओपी मूर्तींवर कोणतेही निर्बंध नसल्याचा निर्णय दिला आहे. त्यामुळे पीओपी मूर्ती विक्रीचा मार्ग मोकळा झाला आहे. मात्र गणेश भक्तांची पीओपीपेक्षा शाडू मातीच्या मूर्तींनाच पसंती मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे.
पीओपीच्या मूर्त्या या शाडू मातीच्या मूर्त्यांपेक्षा स्वस्त आहेत. त्यामुळे मूर्तीला लकाकी आणि किमतीचा विचार केला तर पीओपीची मूर्ती ग्राहक घेत आहेत. अनेक जण पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यावर भर देताना दिसत आहेत, अशी माहिती मूर्ती विक्रेत्यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून राज्यातील राजकीय वातावरण तापले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबाबत माफी मागितली, तरीही महाविकास आघाडीने आंदोलन सुरूच ठेवले आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला उत्तर देण्यासाठी आज बुलढाणा येथे संगम चौकातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश मांटे, माजी आमदार विजयराव शिंदे, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष विनय भाग्यवंत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यामध्ये महाविकास आघाडीनं गेटवे ऑफ इंडियाच्या दिशेनं प्रस्थान केलं आहे. प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारत घटनेचा निषेध करण्यात येत आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगरमध्ये महाविकास आघाडीच्या जोडे मारो आंदोलनात पोलिसांची धरपकड झाली. जोडे मारण्यासाठी प्रतिकात्मक पुतळा घेऊन जाणाऱ्या आंदोलकाला पकडण्यासाठी पोलीस धावले. यावेळी पोलिसांपासून वाचण्यासाठी आंदोलकाला पुतळा छातीशी कवटाळत पळावा लागल्याचं दिसून आलंय. पुणे शहरातील गुन्हेगारी वाढली आहे. पोलिसांच्या अनेक उपाययोजनेनंतरही गुन्हेगारी कमी होत नाही. किरकोळ कारणावरून हल्ले होण्याचे प्रकार वाढले आहेत. काही दिवसांपूर्वी पुण्यातील नदीपात्रात मृतदेहाचे तुकडे मिळाले होते. या खून प्रकरणाचा उलगडा झाला आहे. त्या महिलेचा भाऊ आणि वहिनीने तिची हत्या केली. मृतदेहाचे तुकडे करून नदीला पूर आलेला असताना त्यात मृतदेह फेकून दिला. एका खोलीच्या मालकी वादावरून ही हत्या झाल्याचं समजतंय. निवडणुकीच्या वेळी मोदी म्हणत होते, मोदी गॅरंटी आहे, हीच ती मोदी गॅरंटी आहे, जिथे हात लावीन तिथे सत्यानाश होईल, असा घणाघात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यात कोसळल्यानंतर महायुती सरकारचा निषेध करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते आज रस्त्यावर उतरले. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आज जोडे मारा आंदोलनाची हाक देण्यात आली होती. मुंबईतील महात्मा चौक ते गेटवे ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडीचा मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर गेटवे ऑफ इंडिया परिसरात जोडे मारा आंदोलन करण्यात आले.
अवघ्या काही दिवसांपूर्वी बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला होता. त्यानंतर पूर्ण राज्यात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. विरोधकांनी आंदोलन करत सरकारला धारेवर धरलं, पण राज्यात अद्यापही असे विकृत नराधम फिरतच आहेत. त्याचाच प्रत्यय पुन्हा आला आहे. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या कल्याणजवळही अशीच एक अतिशय संतापजनक घटना घडली आहे. घराबाहेर खेळणाऱ्या अवघ्या 2 वर्षाच्या मुलीला अत्याचाराचा बळी पडावा लागला आहे. अवघ्या 2 वर्षाच्या त्या चिमुकलीवर नराधम इसमाने अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कल्याणजवळील टिटवाळा दहागाव परिसरातील संतापजनक घटना आहे. बाहेर खेळणारी ही मुलगी थोड्या वेळाने घरी रडत परत गेली. आई वडिलांनी रडण्याचं कारण विचारल्यानंतर भेदरलेल्या त्या चिमुकलीने कसंबसं काय घडलं ते सांगितलं आणि हा संतापजनक प्रकार उघडकीस आला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.